तालुका अध्यक्ष केला, डायरेक्ट जिल्हाध्यक्षाला सांगतो असं झालं तसं झालं, ही सोसायटी अशी असं नाही चालणार. तालुका अध्यक्षाला सांगूनच पुढे यावं लागेल आणि हे नियम रूल्स फॉलो करावे लागतील. जे जे समाज बांधव हे लिहून घेतील आणि फॉलो करतील, तुम्हाला सांगतो ते निश्चितच आपल्या संघटनेला शिखरावर नेऊन पोहोचतील. तुमच्या ज्या अपेक्षा आहेत आपल्या संघटनेच्या माध्यमातून विधान परिषद, विधानसभा किंवा लोकसभा, राज्यसभेमध्ये प्रतिनिधी पाठवायचे, तर हे पाऊल आपल्याला आजपासून इथंच आपल्याला शपथ घ्यावं लागेल की हे समाजकार्य आपल्याला करायचे म्हणून. इथं नाहीतर इथून बाहेर गेलं की हे इथं सोडून देणार, असं नाही झालं पाहिजे. तर झालं, तालुकाध्यक्षांचं कार्य लक्षात आलं. त्यानंतर यामध्ये तालुक्याला सुद्धा युवक महिला सांगितल्याप्रमाणे पुरुषांची खादरवाडी शाखा व पदाधिकारी यांचे कार्य तालुक्यापर्यंत इथं तुम्ही आता समजून घेतलेले आहे. इथून पुढे नेक्स्ट हे बघा, इथून पुढे आता आले जिल्हा कार्यकारिणी, जिल्हाध्यक्ष किती आहेत हातवर करा जरा. जिल्हाध्यक्ष हे बघा एवढे जण आहेत. मग तुमच्याकडे फाईल असेल किती तालुका अध्यक्ष दिले, तालुक्यात किती गोळ्या केल्या, किती बोर्ड लावले आहे का तुमच्याकडे?
हातवारी करा, हातवारी करा. जिल्हाध्यक्ष ना.
हे सगळ्यांसाठी सांगतो, वैयक्तिक कोणी घेऊ नका, सगळ्यांसाठी विचारतोय. खंडागळे साहेब आहे का? आहे का? नक्की नसेल तर इथून गेल्यानंतर आठ दिवसात हे कार्य होणं गरजेचं आहे, अन्यथा जिल्हा अध्यक्ष जुन्या कार्यकर्त्यांचा विचार केला जाईल असं अखिल भारतीय सेवा संस्थेच्या कोर कमिटीचं म्हणणं आहे, हे लक्षात ठेवा. आता यानंतर जिल्ह्यामध्ये युवक बॉडी सुद्धा देता येईल, जिल्ह्यामध्ये महिलांची बॉडी सुद्धा देता येईल तुम्हाला, याच्यामध्ये फादर बॉडी सुद्धा देता येईल, मच्छीमारांची सुद्धा बॉडी देता येईल. हे मध्ये उठबस करणारे यांचं काय? ओ मॅडम बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. एक उठबस करणारे बघा आले फिरून, टाळ्या वाजवा एकदा यांच्यासाठी जोरदार स्वागत करूया, ते फिरून आले तर. तर हे जिल्हा जिल्हा पदाधिकाऱ्यांचं कार्य प्रत्येक तालुक्यात बॉडी मेकअप करणं जिल्हाध्यक्षाचं काम आहे. किती बॉडी झाल्या किती नाही हे सर्व महाराष्ट्राचे सचिव हे तुमचा लेखाजोखा घेतील. रायटिंग मध्ये तुमच्याकडे फाईल असणं गरजेचं आहे, कारण जिल्हाध्यक्षांचं जेवढे तालुके आहेत तुमच्या जिल्ह्यामध्ये कोणाच्या दहा असतील, पाच असतील, सात असतील, तर तुम्हाला तेवढ्याच का ठेवायचं तुमच्याकडे, कारण येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक जिल्ह्याला अखिल भारतीय बहुसमाज सेवा संस्थेचं अशाच पद्धतीचं शंभर असो, दोनशे असो, तीनशे असो लोकांचं जिल्हा अधिवेशन घेण्यात येणार आहे. जशी तुमची मागणी आहे प्रत्येक जिल्ह्याला प्रोग्राम घ्या, शंभर टक्के तुमच्याकडे येईल, पण तुमच्या जिल्ह्याचं कार्य पाहिजे तुमच्याकडे, अन्यथा मग पदाचा पण विचार केला जाईल. पद म्हणजे खूप मोठा आपण असं आमदार झालो, खासदार झालो, अशा याच्यामध्ये वागू नका. समाज कार्यासाठी हे पद आहे तुम्हाला. अखिल भारतीय सेवा संस्थेचं नाव मोठं ऑलरेडी आहे, या बॅनर खाली तुमचं नाव मोठं होतं, पण तुम्ही काय समजता, अखिल भारतीय सेवा संस्था माझ्यामुळे चालते असं बऱ्याच जिल्हा अध्यक्षांना वाटतं. मी काम बंद केलं तर संस्थेचं काम बंद होईल, वाटतं का नाही? नाही ना? ओ सर बसून घ्या तुम्ही जरा, बसून घ्या, बसून घ्या. तर यामध्ये महिलांची सुद्धा बॉडी असणं गरजेचं आहे, कारण महिला पण काही पाठीमागे नाही. महिला शक्ती युनिटी एकत्रीकरण झालं तर तुम्हाला सांगतो समाजाचं कार्य जसं आज पन्नास टक्के साठ टक्क्यावर आहे ते शंभर टक्क्यावर येऊ शकतं. तुम्ही तुमचं जे जे वर्क करत आहात त्या संबंधी ते वर्क करून समाजासाठी किमान अर्धा तास, एक तास, दोन तास जरी काढले तर निश्चितच तुम्हाला सांगतो महिला सबलीकरण जो पार्ट आहे आपल्याकडे, महिला आर्थिक सक्षमीकरणचा जो पार्ट आहे तो निश्चितच परफेक्ट होणार. तर महिला रेडी आहात तुम्ही? का बोर होतंय महिलांना? या चौथी सुरू होता पाठीमागच्या तर मला वाटतं फक्त देवदर्शन झालं तर झालं असं झालं, राहण्याची व्यवस्था झाली दोन दिवस असं नाही ना. देवदर्शनाला नाही बोलल्या तरी चालतील, पण ज्या खरंच तळमळीने आलेले समाज कार्यासाठी अधिवेशन कसं होतंय, काय होतंय, आपल्याला तिथं काय मिळू शकतंय, तर हेच ज्ञान तुम्हाला उपयोगी पडणार आहे. येणाऱ्या काळामध्ये महिलांसाठी आर्थिक सबलीकरणामध्ये तुम्हाला सांगतो, तुम्ही जे काम करताय तर ते डेव्हलप करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्याला आपण हे ट्रेनिंग घेणार आहोत. हे मॉड्यूल आखलेलं आहे साहेबांनी. प्रत्येक जिल्ह्याचं महिला आर्थिक सबलीकरण कशा करायच्या, म्हणजे तुमचं काय विजन मिशन आहे. उदाहरण सांगतो, एखाद्या जिल्ह्यामध्ये वीस ते पंचवीस महिला ऑलरेडी ब्युटी पार्लरचं काम करत असतील तर तुम्हाला त्याच्यात मोठा स्टुडिओ कसा करता येईल. जसं ब्युटी पार्लरची संबंध नसलेले लोक हजार हजार ब्युटी पार्लर उभे करून फ्रँचायझी सक्षम झालेले, त्या पद्धतीचा तुम्हाला या संस्थेमधून लाभ घेता येईल. कारण अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्था ही कागदावर नाही, ही भारत सरकारच्या गॅजेटमध्ये रजिस्टर आहे. हिच्याकडे लागणारे जे सर्टिफिकेट आहे स्टेट गव्हर्नमेंट, सेंट्रल गव्हर्नमेंटचे, हे सर्व आहे. आणि येणाऱ्या काळात या संस्थेवर आपल्याला मोठे मोठे प्रोजेक्टचे आर्थिक सक्षमीकरणाचे आपल्याला घेता येतील. जसं उदाहरण यवतमाळमध्ये मोरे साहेबांना माहिती आहे, रेडीमेड गार्मेंट उभारलेले तुमच्या पालकमंत्र्यांनी मागच्या, ते किमान अडीचशे ते चारशे महिलांना काम मिळालेलं आहे. सेम त्या पद्धतीचं काम आपल्या संस्थेच्या माध्यमातून करू शकतो. आणि सल्लागार आपल्याकडे पण जसे न्यायाधीश साहेब आहेत तिथं चंद्रलालजी मेश्राम साहेब हे इथं बसलेले, त्यांनी रात्री चर्चा केली की संस्थेवर आपण फंड टाकून हे काम उभं करू शकतो. तर चालेल, स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. मला वाटतं झोपताय लोक, नाही ना? चला नेक्स्ट. यानंतर राज्य कार्यकारिणी आहे, तशीच विभागावर सुद्धा कार्यकारिणी आहे. जिल्हा कार्यकारिणी आहे तशीच त्यांच्यावर विभागावर कार्यकारिणी आहे. विभागीय अध्यक्ष असतील, मराठवाड्याचे अध्यक्ष, मराठवाड्याचे कार्याध्यक्ष किंवा विदर्भ अध्यक्ष आहेत का? हात वर करा, महिला येते, कोण कोण आहेत? आहेत. हा, विभागावर पण पदाधिकारी आहेत. तुम्ही सांगा, आजपर्यंत तुम्हाला विभागीय अध्यक्ष पद दिलं उदाहरणार्थ, तुम्ही प्रत्येक जिल्ह्याचा आढावा घेतलेला आहे का? की आपल्या उदाहरणार्थ विदर्भ विभागामध्ये दहा जिल्हे बारा जिल्हे येत असतील तर त्या जिल्ह्यामध्ये किती जिल्हा अध्यक्ष आहेत, त्यांचं कार्य आहे असं घेतलेलं आहे का लिहून? माऊली सर आहे ना? माऊली सरांसाठी जोरदार टाळ्या. माऊली सरांसाठी सगळं रेकॉर्ड आहे. तसंच आज यांनी विभागीय कार्य करणं गरजेचं आहे. प्रत्येक जिल्ह्याला महिला विभागीय अध्यक्ष असेल तर जिल्हा अध्यक्ष डेपोट करणं गरजेचं आहे. चालेल? किंवा फादर बॉडीचे विभागीय अध्यक्ष असतील, एखाद्या जिल्ह्यात जिल्हाध्यक्ष नसेल तर मला वाटत नाही नसेल म्हणून, कारण प्रत्येक जिल्ह्यात आहे, तर त्यांच्याकडून काम काय काय झालं म्हणून विभागीय अध्यक्ष जिल्हाध्यक्षांनी विभागीय अध्यक्षांना सांगायचं. आलं लक्षात? विभागाचं. आता आलं प्रदेश कार्यकारिणी. प्रदेश कार्यकारिणीचे सुद्धा इथं सगळे लीडर, स्टार प्रचारक आपण ज्यांना म्हणून हजर आहे, आहेत का नाही? स्टेजवर असतील, हातवर करा. प्रदेशवाडी हातवर करा. आहेत प्रदेशवाडीमध्ये? नाही. तर पुन्हा एक गोष्ट सांगतो, आता ट्रेनिंग घेत आहोत. जे जे पदाधिकारी आपल्याला असं वाटत असेल अखिल भारतीय बहुसमाज सेवा संघ संस्थेकडे आपल्याला आता काम करायचं आहे, मलाही पदाची आवश्यकता आहे, आणि त्या जिल्ह्यात जिल्हाध्यक्षांना विचारात घेऊन किंवा त्या विभाग विभागाध्यक्षांना विचारात घेऊन हे काम हे किंवा यांची नियुक्ती आपल्याला देता येईल. आज ज्यांना इच्छुक स्व मर्जीने काम खरंच करायचं आहे अशांनी तुम्ही ज्यांच्यासोबत आले त्यांच्याकडे नावं द्या. संध्याकाळी त्या त्या जिल्हाध्यक्षांना भेटून आपल्याला काय काम करायचं, कशा पद्धतीचं करायचं, तर हे आपल्याला ते समजून सांगतील आणि तुम्हाला उद्या काही लोकांना नियुक्त्या पण देण्यात येतील नवीनला. चालेल? आहेत का इच्छुक काही महिला याच्यामध्ये? बरं, चालेल, ओके, thank you. त्यानंतर जी राज्य करणे आहे. आज जे प्रदेश अध्यक्ष आहेत, आहेत का प्रदेश अध्यक्ष? नाही आहेत का? प्रदेश अध्यक्षाचं काम आहे आता उद्याच्या आठ दिवसात पस्तीस छत्तीस जिल्ह्यामध्ये जिल्हाध्यक्ष पूर्ण डेपोट करायचे. जुने असतील त्यांना ठेवायचं, नसतील तर नवीन त्यांची नियुक्ती द्यायची. चालेल. त्याचबरोबर प्रदेश महिला अध्यक्ष यांनी सुद्धा विभागवार महिलांची नियुक्त्या बघा, त्या दिलेल्या असतील चालेल, नसतील दिल्या तर जिल्हाध्यक्ष, महिला अध्यक्ष, तालुका अध्यक्ष महिलांची बॉडी सुद्धा आपल्याला करणं गरजेचं आहे. कारण येणाऱ्या काळात प्रत्येक स्टेप बाय स्टेप आपल्याला कार्य करायचं आहे. तर तुम्ही ते कार्य करण्यासाठी मला खात्री आहे निश्चितच पुढे येणार, येणार का नाही? त्यानंतर युवकांची सुद्धा प्रदेश बॉडी असणे गरजेचं आहे, पण ते प्रदेश अध्यक्षांच्या अंडरमध्ये महिला जरी प्रदेश अध्यक्ष.